शिवराज्याची प्रेरणा आणि स्वच्छ भारताचा संकल्प, तेल्हाऱ्यात मोदींचा वाढदिवस साजरा. भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त तेल्हारा शहरात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर शहरातील बसस्थानक परिसरात स्वच्छता अभियान राबवून स्वच्छ भारत अभियानाला चालना देण्यात आली. या उपक्रमात तेल्हारा मंडळ अध्यक्ष गणेश रोठे यांच्यासोबत जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष जयश्री पुंडकर, माजी जिल्हा परिषद सभापती स्मिता राजनकर, माजी जिल्हा सरचिटणीस केशवराव ताथोड आणि ज्येष्ठ नेते गजानन नळकांडे हे मान्यवर सहभागी झाले. तसेच ज्येष्ठ नेते अशोक गोयंका, उद्योगपती जेठमल मंत्री, माजी जिल्हा उपाध्यक्ष अनिल पोहणे, मंडळ सरचिटणीस रुपेश राठी, नगरसेवक रामेश्वर हागे, सामाजिक कार्यकर्ते लखन बगाडे, जयवंत बोडके, व्यापारी नेते बाबूसेठ पालीवाल, उद्योजक योगेश भारुका, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लखन राजनकर, समाजसेवक सतीश जयस्वाल, कार्यकर्ते सतीश चहाजगुणे, युवा नेते योगेश विसे, श्यामल देशमुख, उद्योजक योगेश बिडवे, माजी नगरसेवक सुनील राठोड, उद्योजक मंगेश सोळंके व अनुप मार्के हे उपस्थित होते. महिला आघाडीच्या तेल्हारा मंडळ अध्यक्षा मोनिका वाघ, माजी शहर अध्यक्षा कल्पना पोहणे, माजी नगरसेविका लता पोहरकर यांनीही सक्रिय सहभाग नोंदवला. वैद्यकीय आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश चोपडे, युवा मोर्चाचे माजी तालुका अध्यक्ष गणेश शिंगोले, विद्यमान युवा मोर्चा मंडळ अध्यक्ष शिवा खाडे, कार्यकर्ते अंकुश सपकाळ व नितीन निंबाळकर यांनी झाडू हातात घेऊन स्वच्छतेत सहभाग घेतला व यावेळी जुगल वर्मा, प्रशांत भागवत, उद्योजक दीपक गाडोदिया, अजय बगन, राजू आमले, माजी नगरसेवक विजय देशमुख, सुरेश मंत्री, संतोष पाचपोर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे समन्वय तेल्हारा मंडळाचे प्रसिद्धी प्रमुख अनिल अवताडे यांनी केले. जरी आमदार प्रकाशभाऊ भारसाकळे प्रत्यक्ष उपस्थित राहू शकले नाही, तरी त्यांच्या मार्गदर्शनातून व प्रेरणेतूनच हा उपक्रम अधिक जोमाने पार पडला, असे सर्व मान्यवरांनी स्पष्ट केले. शेवटी सर्वांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दीर्घायुष्याची आणि देशाच्या सर्वांगीण प्रगतीची प्रार्थना केली. तेल्हारा शहरातील हा सोहळा केवळ औपचारिकता न ठरता शिवराज्याची प्रेरणा आणि स्वच्छ भारताचा संकल्प जपत समाजासाठी आदर्श ठरला. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.